सर, काय झालं? पुण्यातील नदीपात्रात एक हात, पाय आणि डोकं नसलेला मृतदेह सापडला. नेमका हा संपूर्ण प्रकार काय आहे? ती महिला कोण आहे? काय झाले या प्रकरणात?
काल दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी दुपारी साडेबारा वाजाच्या सुमारास चंदननगर पोलीस स्टेशन हद्दीतील जेनी लाईट कन्स्ट्रक्शनचं काम चालू असलेल्या ठिकाणी मुळा मठी मुठा नदीच्या पात्रामध्ये एक मृतदेह तरंगत असल्याचं स्थानिक कामगारांना आढळून आलं होतं. त्यावरून त्यांनी पोलीस स्टेशनला खबर दिली होती. स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांनी जाऊन त्या ठिकाणी पाहणी केली असता एक मृतदेह पाण्यातून बाहेर काढून पाहिला तर एक स्त्री जातीचा मृतदेह आढळून आलेला आहे, ज्याला शिर आणि हात पाय नसलेल्या अवस्थेमध्ये विवस्त्र असा तो मृतदेह होता. त्यानंतर तो मृतदेह ससून रुग्णालय या ठिकाणी शवविच्छेदनाकरता पाठवण्यात आलेला होता. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याचं शवविच्छेदन केलेलं आहे. अंदाजे पन्नास ते साठ वर्षे वयाचा स्त्री जातीचा तो मृतदेह आहे. त्याच्यावरून पोलीस स्टेशन चंदननगर या ठिकाणी अपराध क्रमांक चारशे पंचेचाळीस ऑब्लिक चौदा भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन दोनशे अडतीस प्रमाणे दाखल करण्यात आलेला आहे. पुणे जिल्ह्यातील, पुणे शहरातील आणि पिंपरी चिंचवड परिसरातील मिसिंग या वयोगटातील महिलांचा शोध पोलिसांच्याकडून सुरू आहे आणि पुढील तपास आहे तो पोलीस निरीक्षक अनिल माने, गुन्हे चंदननगर हे करीत आहेत.
सर, पण काय झालं? हा नेमका कुठून आला, किती दिवसापूर्वीचा आहे, काय माहिती आहे पुढे? प्राथमिक तपासात अजून काय निष्पन्न झालं?
वैद्यकीय वैद्यकीय अधिकाऱ्यांच्याकडून जी माहिती मिळालेली आहे त्याप्रमाणे साधारणतः मृतदेह मिळण्यापूर्वी एक ते दोन दिवसापूर्वी त्याचा मृत्यू झाला असेल एवढीच माहिती प्राप्त झालेली आहे.
ओके, ठीक आहे.